तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत महान कारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध सम्यक संबुद्धाचा सुआख्यात असा सद्धम्म, या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा भगवंताचा पुण्यक्षेत्र असलेला पूजनीय अर्य भिक्खू संघ, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या तीनही रत्नांना तिवार अभिवादन करून देवानम पियदसी धम्मदायाद महान सम्राट अशोक मौर्य, बोधिसत्व परमपूज्य पूजनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांना तिवार अभिवादन पंचांग प्रणाम करून उपस्थित सारीपुत्त भंते यांच्या शीलगुणांना वंदन, उपस्थित या धम्मसहलीच्या भोजनाच्या निमित्तानं आयुष्यमती उपासिका कमलाई गवई, ज्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आयुष्यमान भूषण गवई यांच्या आई मातोश्री कमलाई गवई अमरावती यांनी आज भिक्खू संघाला दानादी कर्म करून त्यांनी फल आहाराचं दान करून आणि इथे उपस्थित सर्व उपासक उपासिकांनी या वर्षावासाचं औचित्य साधून भोजनदानाची दान पारामिता या परिवारांनी पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी आमचे धम्ममित्र मिलिंद भाऊ वरघट आणि अभय भाऊ रामटेके जे धम्मप्रचारक म्हणून या अमरावती परिसरामध्ये प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतात आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये सुद्धा उपस्थिती दर्शवलेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध दीघनिकाय महापरिनिर्वाण सुत्तामध्ये सूत्र क्रमांक सोळा मध्ये तथागत भगवान बुद्ध आनंदाला आणि भिक्खू संघाला उद्देशून सांगतात की हे आनंदा, माझ्या महापरिनिर्वाणानंतर महामार्गावर स्तूपांची उभारणी केल्या जावी आणि त्या ठिकाणी उपासक उपासिकांनी आपल्या हितासाठी आणि आपल्या सुखाकरिता आपल्या हिता हितप्रद आणि सुखप्रद व्हावं आणि आपला मार्ग सुगतीकडे निश्चित व्हावा याकरिता त्यांनी या चार धम्मयात्रांना भेटी दिल्या पाहिजे. तर पहिली धम्मयात्रा, ज्याला काही लोकांनी चार धाम यात्रा करून टाकला आहे, तर ती हे चार ठिकाणं जिथे मनुष्यांना गेल्याच्या नंतर ते त्यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि सुगतीच्या मार्गासाठी ते उपयुक्त ठरेल. तर असं पहिलं ठिकाण म्हणजे बोधगया. पहिलं ठिकाण म्हणजेच सिद्धार्थ गौतमाचं, बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाचं जे जन्मस्थान आहे ते म्हणजे लुंबिनी, हे पहिलं धाम. दुसऱ्या प्रकारचं धाम ज्या ठिकाणी राजकुमार सिद्धार्थ गौतम बोधिसत्वाने बुद्धत्व प्राप्त करून घेतले ते बोधगया, हे दुसरं धाम. आणि तिसरं धाम म्हणजे ज्या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धांनी आपला प्रथम वर्षावास आणि धम्मचक्र गतिमान केलं आणि त्या ठिकाणून तथागत भगवान बुद्धांनी धम्मदेशनाला प्रारंभ केला, असं ते तिसरं ठिकाण म्हणजे सारनाथ वाराणसी. आणि चौथं ठिकाण ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्धांनी महापरिनिर्वाण प्राप्त करून घेतलं शालवनामध्ये, कुशीनगरमध्ये. तर या चार ठिकाणांना भेटी देणं हे पुण्यप्रद असतं. आणि म्हणून धम्मसहली मागचा उद्देश हेच असला पाहिजे की आपण जे काही आपल्या परिसरामध्ये जे काही भौगोलिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या जे प्राचीन बौद्ध स्थळ आहे त्याचा इतिहास माहीत माहीत करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आज आपण या वर्षावासाच्या कालावधीच्या निमित्तानं, या धम्मसहलीच्या आयोजनाच्या निमित्तानं आपण सालबर्डी बुद्ध लेण्या असेल किंवा नांदेड जिल्ह्यातील माहूरगड बुद्ध लेण्या असेल किंवा इतरही बौद्ध स्थळांच्या आपण भेटी दिलेल्या आहे. तर आज या परिसरामध्ये जे आपण आलेलो आहोत, तर आपण खऱ्या अर्थाने याला वराड म्हणतात. काय म्हणतात? वराड. वराड म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरला धम्मदीक्षा देण्याच्या अगोदर, नागपूरला बुद्धाच्या धम्माची दीक्षा देण्याच्या अगोदर एकोणीसशे चौपन्नला म्हणजे पंचवीस एप्रिल एकोणीसशे चौपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धविहाराची कोनशिला आणि बुद्धविहाराच्या निर्मितीच्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भूमिपूजन केलेलं आहे, आपल्या मंगल हस्ते जे कुदळ मारण्याचं काम केलेलं आहे ते पुलगावला. कोणती तारीख आहे ती? पंचवीस एप्रिल एकोणीसशे चौपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुलगावला आले आणि त्यांनी बुद्धविहाराची कोनशिला ठेवली, बुद्धविहारासाठीचं भूमिपूजन केलं. त्या अशा पवित्र ठिकाण म्हणजे पुलगाव.
तर या पुलगावच्या भाषणामध्ये असा उल्लेख आहे की असा उल्लेख आहे की या पुलगावच्या भाषणामध्ये तीन लाख लोकांची सभा भरली होती पुलगावला, तीन लाख लोक. त्यावेळी दादासाहेब गायकवाड होते आणि ते पी एन राजभोज होते आणि गुजरातचे श्री परमार होते. तर असे लोकही आणि तीन लाख लोकांची एक धम्मसभा स्वतंत्र मजूर पक्ष त्यावेळीचा बाबासाहेबांचा शेड्युल्ड कास्ट ऑफ फेडरेशन आणि समता सैनिक दलांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना पुलगावला आमंत्रित केलेलं होतं. आलं का लक्षात तुम्हाला? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्याच्या लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उभे राहिलेले होते. आलं का लक्षात तुम्हाला? आणि ते प्रचारादरम्यान आहे ते भंडाऱ्याची पोटनिवडणूक लढवत आहे ती लोकसभेची, पण बाबासाहेबांच्या काही निष्ठावान कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना पुलगावला आमंत्रित केलं आणि त्यांना काही पैसेही देण्याचं आमंत्रित केलं. तर त्यांना एकूण पैशाची थैली सुद्धा प्राप्त झाली. आलं लक्षात तुम्हाला? तर बाबासाहेब म्हणजे मी पुलगावचं उदाहरण याच्यासाठी सुरुवात केली की पुलगावच्या त्या तीन लाख लोकांच्या सभेमध्ये वराडातून दुरून दुरून लोक आले होते असं पुलगावच्या त्या भाषणामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे म्हणजे पुलगावच्या वर्धा जिल्ह्यातीलच लोक नाही तर वराडातून दूरदूरचे लोक पुलगावच्या बाबासाहेबांच्या सभेसाठी भाषणासाठी आले होते. वराडातून शब्द लिहिलेला आहे तिथं, अमरावती लिहिलेलंच नाही, वराड वराड. म्हणजे आपल्या पुलगावला बाबासाहेबांच्या सभेसाठी वराडातून म्हणजे अमरावतीतून आजच्या लोक आले होते. तर हे अमरावती नावाचं जे ठिकाण आहे तर या अमरावतीला आपण आलेलो आहोत. ही अमरावती याकरिता अत्यंत महत्वाची आहे. अमरावती नावच बुद्धिस्ट नाव आहे. अमरावती नाव बुद्धिस्ट नाव आहे. अमरावती नाव काही लोक आता ते नाव बदलण्याच्या तयारीत आहे, अंबानगरी म्हणून करण्याच्या तयारीत आहे, परंतु वास्तविक हे अमरावती हे बुद्धिस्ट नाव आहे. ज्याप्रमाणे तुम्ही ऐकलं असेल नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, पुष्पगिरी, मोगलमारी, गुजरातमधील वल्लभी असे अठरा पेक्षा पंच्याहत्तर पेक्षा जास्त बौद्ध विद्यापीठ या भारतात होते. आता या बौद्ध विद्यापीठापैकीच एक नाव म्हणजे अमरावती बौद्ध विद्यापीठ होतं. बोलत आहे का तुम्ही? अमरावती बौद्ध विद्यापीठाचं नाव, आता हे अमरावती बौद्ध विद्यापीठ आहे कुठं? तर सध्याला आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि सध्याला आंध्र प्रदेशची ती राजधानी आहे, विजयवाड्याच्या एकदम जवळ आहे. कोणतं ठिकाण? अमरावती. दीपंकर सम्यक संबुद्धाची ती जन्मभूमीही असं मानतात. कोणती ठिकाण? हे अमरावती नाही, आंध्र प्रदेशमध्ये अमरावती आहे. आणि त्या अमरावतीला सम्राट अशोकांनी आणि सातवाहन राजांनी महास्तूप बांधलेला होता. एक गोष्ट लक्षात घ्या, सध्याला तुम्हाला जो ताजमहाल दिसते ना संगमरवरी दगडाचा, जर तो अमरावतीचा स्तूप जर आज शाबूत असता, नष्ट केला गेला नसता, तर ताजमहाल फिका असता. ताजमहालासारखा संगमरवरी दगडाचा सगळ्या जगातील महास्तूप जर कुठला असेल, सुंदर महास्तूप, तो म्हणजे अमरावतीला होता. पण तो नष्ट केला, त्याचे शिलालेख तुम्हाला अमरावतीला दिसेल. तर हे अमरावतीचा एक महास्तूपही होता आंध्र प्रदेशामध्ये आणि एक बौद्ध विद्यापीठ होतं अमरावतीला. बौद्ध विद्यापीठाचं नाव अमरावती होतं. आणि हे अमरावती बौद्ध विद्यापीठ एवढं फेमस झालं, जगप्रसिद्ध, नालंदा तक्षशिलासारखं, की अमरावती नावाचा महाराष्ट्रामध्ये जिल्हाच बनला. म्हणून अमरावती नाव हे बुद्धिस्ट नाव आहे, हे नाव बदलता कामा नये. नाव बदलण्याच्या तयारीत आहे लोक, अमरावतीचं नाव अंबानगरी करण्याच्या तयारीत आहे, पण अमरावती हे नाव प्राचीन बुद्धिस्ट नाव आहे आणि ते तसंच राहिलं पाहिजे. आलं का लक्षात तुम्हाला? तर या अमरावती परिसरामध्ये अमरावतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, काळाराम मंदिराचा सत्याग्रह कुठचा आहे? नाशिकचा. तो जास्त दिवस चालला, जास्त काळ चालला म्हणून तो तुमच्या लक्षात आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला मंदिर सत्याग्रह जर कोणता असेल, त्याची सुरुवात जर कुठं झाली असेल मंदिर प्रवेश सत्याग्रहाची, तर ती म्हणजे अमरावतीला. इकडे लक्ष द्या, कुठून? अमरावतीला बाबासाहेबांचा पहिला मंदिर सत्याग्रह झाला आणि तो मंदिर सत्याग्रह म्हणजे अंबादेवी मंदिर सत्याग्रह. कोणता? अंबादेवी मंदिर जे अमरावतीला आहे का नाही, तर ती तारीख आहे तेवीस जून एकोणीसशे सत्तावीस. म्हणजे नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेशाच्याही आधी आणि पुण्याच्या पर्वती मंदिर सत्याग्रहाच्याही आधी बाबासाहेबांच्या आयुष्यातला पहिला मंदिर सत्याग्रह आपल्या वराडामध्ये म्हणजेच आपल्या विदर्भामध्ये आणि म्हणजेच आपल्या अमरावतीमध्ये अंबादेवी मंदिर सत्याग्रह झालेला आहे. आणि ती तारीख आहे तेवीस जून एकोणीसशे सत्तावीस. अंबादेवीचं मंदिरही हे प्राचीन काळातील बुद्धविहारच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, महान सम्राट अशोकांनी बांधलेली चौऱ्याऐंशी हजार महाविहार बौद्धगयेप्रमाणे गेली कुठं? गेली कुठंच नाही, त्याच्यावर अतिक्रमण झालेले आहे. या भारतामध्ये जेवढे काही जुने प्राचीन मंदिरं आहे ती सर्व बुद्धांचीच विहार आहे असं बाबासाहेब म्हणतात. प्रतिक्रांतीच्या नंतर त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. मला सांगा बरं, महाबोधी महाविहार बौद्धगयावर कब्जा कोणाचा आहे? ख्रिश्चन बांधवाचा, मुस्लिम बांधवांचा, कोणाचा आहे? ब्राह्मण हिंदू बांधवांचा. बघा, आतापर्यंत विहार नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला सर्वच बौद्ध विद्यापीठ आणि सर्वच बुद्ध विहार ब्राह्मणांनी कब्जे तर केले, पण हे नालंदा, तक्षशिला हे सर्व ब्राह्मणांनी जाळले, मुस्लिमांनी नाही जाळले. तो इतिहास समोर येत आहे, लक्षात घ्या. हा इतिहास नव्यानं सांगण्याची गरज आहे की मुस्लिम मुस्लिम आक्रमकांनी नाही, इथल्याच ब्राह्मणी आक्रमकांनी नालंदा बुद्ध विद्यापीठासारखे बौद्ध विद्यापीठ जाळलेली आहे. माझा आवाज येत आहे का तुमच्यापर्यंत स्पष्ट? मी पाच मिनिटं बोलतो आणि थांबतो. तर अमरावतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेवीस जून एकोणीसशे सत्तावीस ला आले पहिल्यांदा आणि बाबासाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुखांना भेटले आणि बाबासाहेबांनी त्यावेळी बाबासाहेबांच्या सत्याग्रहामध्ये माहित आहे अमरावतीला बाबासाहेब म्हणत आहे माझ्यासोबत मला अंबादेवी मंदिर सत्याग्रह करायचा आहे अमरावतीला. तर तेव्हा बाबासाहेबांच्या काळामध्ये त्या सत्याग्रहामध्ये फक्त सहा लोक सहा लोक सहभागी व्हायला तयार होते आणि त्या मंदिर सत्याग्रहामध्ये भाग घेणं म्हणजे तुरुंगवासात जाणं, भाषणामध्ये उल्लेख आहे. किती? फक्त सहा लोक तयार झाली होती तुरुंगात जायला आणि त्या सत्याग्रहामध्ये भाग घ्यायला अमरावतीच्या, फक्त सहा. आणि नंतर बाबासाहेब एक मे एकोणीसशे छत्तीस ला सेवाग्राम वर्धेला आले आणि तिथूनच बाबासाहेब जमनालाल बजाजच्या घरचं भोजनदान घेऊन वर्धेवरून, सेवाग्रामवरून, बापू कुटीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक मे एकोणीसशे छत्तीस ला वर्धेवरूनच ते डायरेक्ट कुठं आले, मग पुन्हा दुसरी भेट त्यांनी अमरावतीला दिलेली आहे. ती दुसरी तारीख म्हणजे अमरावतीला भेट देण्याची ती म्हणजे चार मे एकोणीसशे छत्तीस ला. तर त्यावेळी बाबासाहेबांच्या सोबत हजारो अनुयायांनी त्यावेळी बाबासाहेबांना सपोर्ट केलेला होता. तर बाबासाहेबांच्या एकूण दोन भेटी अमरावतीला झालेल्या आहे. गाडगे बाबांचं आणि तुकडोजी महाराजांचं कर्मभूमी जन्मभूमी म्हणून अमरावतीला महत्व आहे. आणि या अमरावती परिसरामध्ये, आज ज्या अमरावती परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, तर हे अमरावती परिसर, या अमरावती परिसरामध्ये आज आपण कुठे आलो आहोत? सम्राट अशोक बुद्ध विहार हे कोंडेश्वर पासी आहे. बाजूला जे पुरातन मंदिर आहे ना कोंडेश्वर, कोंडेश्वर म्हणतात त्याला, त्या मंदिराची पौराणिकता कथा अशी आहे की ते कोंडेश्वर बुद्धविहार कौंडिन्य नावाच्या ऋषीनं मुनीनं उभारला आहे म्हणतात, हे वालं जवळच. परंतु तो कौंडिन्य नावाचा ऋषी मुनी नाही आहे, तो कौंडिन्य नावाचा भिक्खू आहे. काय आहे? भिक्खू आहे. आणि कौंडिन्य जे भिक्खू आहे, तर या कौंडिन्य भिक्खूंनी आपल्याला एक ठिकाण माहित असेल, बाजूला वर्धा नदीच्या काठावर आहे. कोणता आहे ते? वर्धा नदीच्या काठावर कौंडिन्यपूर. कोणतं ठिकाण आहे? कौंडिन्यपूर. तर हे जे ठिकाण आहे हे कौंडिन्यपूर ठिकाण अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे. मी पाच मिनिटामध्ये मी हिचा थोडा आढावा घेतो, थांबतो की कौंडिन्यपूर हे वर्धा नदीच्या तीरावर आहे आणि दक्षिण कोसल हा जो एरिया आहे, छत्तीसगडला दक्षिण कोसल म्हणतात, तर दक्षिण कोसलला लागूनच असलेला ठिकाण म्हणजे आपलं विदर्भ. आणि राजा प्रसेनजिताची बुद्धाच्या काळामध्ये या विदर्भावर आणि छत्तीसगड दक्षिण कोसलवर सत्ता होती राजा प्रसेनजिताची, लक्षात घ्या. तर या राजा प्रसेनजिताच्या जेव्हा अधिपत्याखाली जेव्हा हा विदर्भ प्रदेश होता तर त्यावेळी कौंडिन्य नावाचे भिक्खू, तथागत भगवान बुद्धांचा प्रथम भिक्खू, प्रथम शिष्य, भगवंताच्या ऐंशी महाश्रावकामध्ये अग्रभिक्षू आणि पहिला अरंत भिक्षू, भगवान बुद्धांचा प्रथम शिष्य कोण आहे तो? अज्ञात कौंडिन्य म्हणतात. त्यांनी बारा वर्ष हिमालयामध्ये ध्यान साधना केलेली आहे, एकांतवास केलेला आहे. आणि कौंडिन्य भिक्खू आपल्या या पूर्व विदर्भामध्ये या पूर्व विदर्भामध्ये त्या काळामध्ये आपल्या विदर्भामध्ये येऊन गेले आहे आणि त्यांचं ते ठिकाण म्हणजे कौंडिन्यपूर होय. तिथंही कब्जा केलेला आहे. तिथं सम्राट अशोक काळातला, सातवाहन काळातला आणि वाकाटक काळातली तिथे बौद्ध अवशेष आहे. आता तर अलीकडे बुद्ध मूर्त्याही लागलेल्या आहेत कौंडिन्यपूरला. म्हणून कौंडिन्यपूरला तिथे जर उत्खनन केलं तर ते टेकाडं टेकाडं दिसतात असे नदीच्या काठावर असे पांढरे पांढरे यायचे. ते उत्खनन थांबवलेले आहे जाणीवपूर्वक, कारण तिथं काय आहे म्हणजे नालंदाच्या विटा आणि तिथं कौंडिन्यपूरला माझ्यापाशी वीट आहे, मी आणून ठेवली आहे विहारामध्ये. तर म्हणजे नालंदा विद्यापीठाची वीट त्याची साईज आणि कौंडिन्यपूरला लागलेल्या ज्या विटा आहेत त्याची साईज सेम आहे. म्हणजे मौर्य काळातील आणि सातवाहन काळातील विटा त्या ठिकाणी आहे. म्हणजे भगवान बुद्धांच्या चौऱ्याऐंशी हजार जे स्तूप होते त्या महास्तूपांपैकी महास्तूपांचे अवशेष त्या टेकाडांमध्ये आहे अजूनही लपलेले. लक्षात घ्या, काही अवशेष ते नागपूरला नेलेले आहे अजब बंगला तिथे म्युझियममध्ये, संग्रहालयामध्ये. कुठची गोष्ट सांगत आम्ही? नागपूरला. तर हे कौंडण्य भिक्षू त्या ठिकाणी त्यांनी वर्षावास केलेला आहे. आणि आपल्याला माहित आहे की सम्राट अशोकांनी केवळ भगवान बुद्धांच्या याच्यावरच चौऱ्याऐंशी हजार स्तूप बनवले नाही, तर जे ऐंशी अग्रश्रावक होते जसे सारीपुत्त, महामोगलायन, महाकाश्यप, कौंडिन्य, अंगुलीमाल वगैरे यांच्यावरही स्तूप बनवलेले आहे. तुम्ही साचीला गेले, सारीपुत्त महामोगलानाचे अवशेष आहे, आहे का नाही साचीला? तिथे साचीपाशी सतधाराला आणि सारूमारूला दोन ठिकाणी सारीपुत्त आणि महामोगलांचे अवशेष आहे. कौंडिन्य भिक्खू भंतीजींचे अवशेष शारीरिक धातू तिथं सोनारीला आहे, साचीच्या जवळ आहे सोनारी. आणि अंगुलीमालाचे अस्थि अवशेष तिकडे श्रीलंकेमध्ये आहे, आहे का नाही? तर अशाच प्रकारे कौंडिन्य भंतीजींच्या अस्थि शारीरिक धातू कौंडिन्यपूरला होतं. म्हणून कौंडिन्यपूर हे प्राचीन बौद्ध क्षेत्र आहे. म्हणून कौंडिन्यपूर हे कौंडिन्य भिक्खूंचं ठिकाण आहे, ते वर्षावासाचं ठिकाण आहे. आणि त्याचप्रमाणे हे कोंडेश्वर ज्याला आपण म्हणत असतो, तर कोंडेश्वर हे जे म्हणतात तर हे कोंडेश्वर नसून आणि हे कोंडेश्वर हे कौंडिन्य नावाच्या ऋषी मुनीनं बांधलेलं ते मंदिर आहे म्हणतात, पण वास्तविक ते हे कौंडिन्यपूर असो का कोंडेश्वर असो, हे कौंडिन्य भिक्खूंच्या वास्तव्याचे ठिकाण आहे. या कोंडेश्वरमध्ये सुद्धा तुम्हाला कौंडिन्य शब्द अपभ्रंश दिसतेच. तर म्हणून हे ही सुद्धा एक प्राचीन विहारच आहे.
म्हणून अमरावतीचं हे जे ठिकाण आहे तर आपला इतिहास माहीत करून घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. सालबर्डी हे आपलं बौद्धच ठिकाण आहे. सालबर्डीला सुद्धा मी नागद्वार पचमढीला जात असताना नागद्वार पचमढीच्या ज्या लेण्या आहेत, नागद्वार पचमढीला ज्या बुद्धिस्ट लेण्या आहेत त्याच्यावर तर बौद्ध स्तूप आहे. आणि सेम सालबर्डीलाही चौऱ्याऐंशी हजार स्तूपांपैकीचे एका स्तूपांचे अवशेष आहे आणि तेही लेणीच्या वर आहे. चौदा लेणे आहे सालबर्डीला. म्हणून सालबर्डी हे अमरावतीतलं किंवा मग कौंडिन्यपूर असेल, कोंडेसर असेल आणि किंवा मग हे अचलपूर असेल किंवा भातुकली असेल, हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे अमरावती जिल्ह्यामधले. म्हणून अमरावती हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे आणि अमरावती हे एका बौद्ध विद्यापीठांचं नाव आहे. या ठिकाणी आपण धम्मसहलीच्या निमित्तानं आज आपण भिक्खू संघाला जे भोजनदान दिलेलं आहे आणि या आपल्या पुण्य दान पारामितामध्ये उपासिका आयुष्यमती कमलाई गवई यांनी भिक्खू संघालाही दान कर्म केलेला आहे. त्यांनी आपल्या या धम्मसहलीला सदिच्छा भेट दिलेली आहे. का आणि हा इतिहास आपल्याला इतिहास माहीत असला पाहिजे. पुढच्या महिन्यामध्ये धम्मसहली आहे, आपण धम्मसहलीला गेलं पाहिजे. विनीत भाऊ वरगट या ठिकाणी धम्मसहलीचं आयोजन करत आहे. धम्मसहलीला चांगल्या लोकांमध्ये गेलं पाहिजे, चांगल्या लोकांमध्ये, आणि तिथल्या इतिहासाची पूर्ण आपल्याला माहिती असली पाहिजे, तरच त्या धम्मस्थळांना भेटी देण्याचं पुण्य लाभत असतं, आहे का नाही? नाहीतर गैरसमज निर्माण होतात. आम्ही बौद्धगयाला घेऊन जातो, नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, इकडे तिकडे ते नाही का, तर काही बाया म्हणे आम्हाला विटाच्या भट्ट्या दाखवायला आणल्या म्हणे भंतेजीनं, पैसे गेले म्हणे एवढे विटाच्या भट्ट्या. मग तिथला इतिहासच माहिती नाही, तिथं काय झालं, भगवंताचा काय, म्हणजे काही बुद्धाच्या जीवनाशी काय निगडीत ते स्थळ आहे याची आपल्याला माहिती असली पाहिजे. म्हणून धम्मसहलीला आपण गेलं पाहिजे. जाता जाता म्हणून एवढंच सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अधिष्ठान संकल्प भूमीचं ठिकाण म्हणजे बडोदा आहे. बुद्धाला बुद्धत्व प्राप्त कुठं झालं? बोधगयाला. कोण्या नदीच्या काठी? निरंजना नदीच्या काठी त्यांनी बुद्धत्व हासिल करून घेतलं आणि ते पिंपळ वृक्षाच्या खाली, बोधी वृक्षाच्या खाली. तर सम्यक म्हणजे बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी असा अधिष्ठान, असा संकल्प केला होता, जोपर्यंत मला सम्यक संबोधी प्राप्त होणार नाही तोपर्यंत मी हे वज्र वज्रस्थान किंवा हे वज्रासन, हे अधिष्ठान, हे संकल्प, ही जागा सोडणार नाही. आणि त्यांनी ते बुद्धत्व प्राप्त करून घेतलं. त्या संकल्पानं ते उठले, मी सत्याचा सम्यक संबोधी प्राप्त करेन. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही बोधगयाचा इथे एक प्रकार आहे. आधुनिक बुद्ध बोधिसत्व बाबासाहेब आपण म्हणतो बाबासाहेबांना, तर बाबासाहेबांचंही ते बोधगया म्हणजे बडोदा आहे.
तर बाबासाहेबांनी तिथं बडोद्याच्या गार्डनमध्ये विश्वामित्री नावाची नदी आहे, त्या नदीच्या काठावरच ते वडाचं झाड आहे. बाबासाहेब फक्त अकरा दिवस तिथं राहिले. बॅरिस्टर बनून आल्याच्या नंतर सयाजीराव गायकवाडाच्या ठिकाणी दहा वर्षाचा करार होता, ते नोकरी करणार होते. तर बाबासाहेबांना तिथं म्हणजे मुस्लिम असो का हिंदू असो का पारसी असो का ख्रिश्चन असो का हिंदू ब्राह्मण असो, कोणीही किरायानं रूम दिले नाही. बाबासाहेबांना रात्रीला त्यांच्या पुस्तकं सगळं साहित्य फेकून देण्यात आलं आणि बाबासाहेब सयाजी गार्डनमध्ये आहे का नाही त्या ठिकाणी वडाच्या झाडाखाली रात्रभर रडत बसले. रात्रभर रडतच बसले नाही, रडतच बसले, रडले ते, कारण बाबासाहेबांना वाटत होतं मी एवढा उच्च शिक्षित मनुष्य असून, बॅरिस्टर असून माझ्यावर जर एवढा अन्याय अन्याय अत्याचार होत असेल एवढा उच्च शिक्षित माणसावर, तर माझा समाज जो खेड्यापाड्यात आहे, वंचित समाज आहे, यांच्यावर किती अन्याय अत्याचार. म्हणजे बाबासाहेबांना तुमचे चेहरे दिसले त्या बडोद्याला झाडाखाली, तुमची आठवण आली, तुमचे दुःख त्यांना जाणवले. बाबासाहेब बोधिसत्वाचं चित्त आहे, दुसऱ्याचं दुःख पाहून त्यांना राहवल्या जात नाही. तुमचा चेहरा त्यांनी डोळ्यासमोर आणला त्या बडोद्याच्या वडाच्या झाडाखाली. बाबासाहेब रडले आणि त्यांनी संकल्प केला की मी असं संविधान तयार करेल जे समतावादी असेल, सगळ्यांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाची शिकवण देईल आणि मी माझ्या समाजाला गुलामीतून बाहेर काढेल आणि अंधारातून उजेडात आणेल. असा संकल्प अधिष्ठान त्या वडाच्या झाडाखाली बडोद्याला केला. तो संकल्पच केला नसता तर आज आपल्याला हे दिवस प्राप्त झाले नसते. ज्याप्रमाणे आपण दीक्षाभूमीला जातो आहे का नाही, ज्याप्रमाणे चैत्यभूमीला जातो, ज्याप्रमाणे महू जन्मभूमीला जातो, भीमा कोरेगावला जातो, त्याचप्रमाणे गुजरातची दीक्षाभूमी एक प्रकारे झाली ती संकल्पभूमी. म्हणून संकल्पभूमीचा कार्यक्रम दोन हजार सात पासून चालू झाला आहे. म्हणजे भीमा कोरेगाव नागपूर दीक्षाभूमीप्रमाणे लाखोंच्या संख्येने तेवीस सप्टेंबरला लोक बडोद्याला संकल्पभूमीला जात असतात. तर सर्वांना आवाहन करतो की आधुनिक बोधिसत्व बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांची बोधगया, एक प्रकारे ती बोधगयाच आहे, ते संकल्पभूमी म्हणजे आजचं बडोदा किंवा बडोदरा म्हणतात. सगळ्यांना असं आवाहन करतो जाता जाता की आपण सगळ्यांनी तेवीस सप्टेंबरच्या त्या संकल्पभूमी बडोद्याच्या कार्यक्रमाला यायचं आहे. एकवीस तारखेला आपण निघणार आहोत, वेळेवर आपण येऊ शकता. तर या ठिकाणी या धम्मसहलीच्या निमित्तानं आपण उपासक उपासिकांनी या ठिकाणी भोजनदानाची दान पारमिता पूर्ण केलेली आहे. तर या भोजनदानाच्या आयु, वर्ण, सुख आणि बल या तीनही भो चारही लाभांची जी प्राप्ती आपण आपल्या जीवनामध्ये करून घेतलेले आहात. कुशल कर्म करण्याचा, पुण्यकर्म करण्याचा मनुष्याला छंद लागला असेल तर तो छंद जोपासणं, लावून घेणं हे चांगलं आहे म्हणते तथागत भगवान बुद्ध. तर आज आपण या ठिकाणी भीमटेकडी आणि संघाराम बुद्ध विहार पाहणार आहोत आणि आपल्या धम्मसहलीचा आपण विराम देणार आहोत. तर या ठिकाणी सर्वांना नमो बुद्धाय आणि जय भीम. सर्वांप्रती मंगलाची, मंगलमैत्रीची कामना. भवतु सब मंगल, भवतु सब मंगल.
बंद करा. हो, बंद. सगळ्यांनी मागे पाय करा. न.